नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. जय गजानन ठिंबक सिंचनचे संचालक मुकेश भाऊ कडाळे पाटील यांना राज्यस्तरीय शेतकरी सेवाभावी पुरस्कार जाहीर. शेती क्षेत्रात पाणी बचत, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि शेतकरी हितासाठी सातत्याने केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत जय गजानन ठिंबक सिंचनचे संचालक माननीय श्री मुकेश भाऊ कडाळे पाटील यांना राज्यस्तरीय शेतकरी सेवाभावी पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आला आहे. माननीय श्री मुकेश भाऊ कडाळे पाटील यांनी गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांच्या शाश्वत विकासासाठी भरीव योगदान दिले आहे. पाणीटंचाईच्या पार्श्वभूमीवर पाणी बचत करणारी ठिबक सिंचन प्रणाली शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवून त्यांनी आधुनिक शेतीला नवे बळ दिले आहे. कमी पाण्यात अधिक उत्पादन, खर्चात बचत आणि उत्पन्नात वाढ या दृष्टीने त्यांनी केलेले प्रयत्न हजारो शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरले आहेत. त्यांच्या कार्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी पारंपरिक शेती पद्धतीऐवजी आधुनिक तंत्रज्ञान स्वीकारले असून शेती अधिक किफायतशीर व टिकाऊ बनली आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन त्यांना योग्य मार्गदर्शन, तांत्रिक मदत आणि नव्या संधी उपलब्ध करून देण्याचे कार्य त्यांनी सातत्याने केले आहे. या सर्व कार्याची दखल घेत त्यांना हा प्रतिष्ठेचा राज्यस्तरीय शेतकरी सेवाभावी पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा रविवार, दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता समृद्धी मंगल कार्यालय, पुणे येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. या पुरस्कारामुळे संपूर्ण शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण असून विविध स्तरांतून माननीय श्री मुकेश भाऊ कडाळे पाटील यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यांचा हा सन्मान इतर उद्योजक व कृषी क्षेत्रातील कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी ठरेल, अशी भावना व्यक्त केली जात आहे.